नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जबरी चोरी, घरफोडी आणि शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी चोरीच्या गुन्ह्यामध्ये मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी स- दहा सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून एक अग्निशस्त्र, जिवंत काडतुसे, धारदार शस्त्रे आणि गुन्ह्यात वापरलेल्या तीन मोटारसायकली जप्त केल्यात. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून जबरी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना, महिला बचत गटांना आणि इतर नागरिकांना रस्त्यात अडवून कोयत्याच्या धाकाखाली त्यांच्याकडून रोख रक्कम लुटण्यात येत होती. याशिवाय काही ठिकाणांवर घरफोड्या झाल्या होत्या, तर शेतकऱ्यांच्या शेतातून पाण्यातून मोटारी चोरीला गेल्याच्या तक्रारीही पोलिसांकडे दाखल झाल्या होत्या. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी या गुन्ह्यांच्या गांभीर्याने विचार करून स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं तपास सुरू केला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत साक्षीदारांच्या मदतीनं तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे या टोळीचा माग काढलाय. या कारवाईमध्ये पोलिसांनी महेंद्र मधुकर सोनवणे या मुख्य सूत्रधारासह दहा जणांना अटक केली आहे. यामध्ये विशाल पवार, दिनेश उर्फ डेव्हिल पवार, तुषार उर्फ काळ्या आप्पा मोहिते, अक्षय खरे, अरुण सोनवणे, दीपक गुजरे, अनिकेत गवळी, जितू पवार आणि राहुल खैरनार यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक तलवार, दोन कोयते, एक खंजीर, तीन मोटारसायकली आणि सहा मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध यापूर्वीही मारामारी, जबरी चोरी, विनयभंग आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. पोलिसांना या टोळीकडून आणखी गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. या कारवाईबद्दल नागरिकांमधून पोलिसांच्या कामाचं कौतुक होत आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.